हे प्रकरण उत्तर प्रदेशमधील रायपुरा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील आहे. रायपुरामध्ये अशोक नावाच्या व्यक्तीचा विवाह मऊ तालुक्यातील शिकरी या गावच्या निशा नावाच्या मुलीशी पार पडला होता. 18 एप्रिल रोजी हा विवाह पार पडला होता. पुढे असं धक्कादायक काय झालेलं आहे पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर MM मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तर लोकांसोबत असं कसं घडू शकतं अशा कमेंट्स बऱ्याच लोकांनी केलेल्या आहेत. नवरा मुलगा अशोक याने पारंपरिक पद्धतीने सर्व धार्मिक विधी पार पाडून थाटामाटात विवाह केला होता. त्यानंतर तो नवरीला घेऊन घरी पोचला. शेकडो लोकांच्या उपस्थितीत हा विवाह पार पडला. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी वऱ्हाड परत गेले आणि नवरी मुलीसह दुपारी 3 वाजता घरी पोहोचले. त्यानंतर नवऱ्या मुलीकडील लोकांनी पुढील विधी परंपरेनुसार सुरू केले. त्याचवेळी संधी साधून दागिने आणि 30 हजारांची रोकड घेऊन नवरी मागच्या दाराने फरार झाली. जेव्हा नवऱ्या मुलाकडील लोक पुढील विधींसाठी नवरी मुलीला भेटण्यास गेले तेव्हा नवरी फरार झालेली होती. लोकांनी तेथील बॉक्स पाहिला तर सोन्या दागिन्याचे चांदी गायब होते. नवऱ्या मुलाने चोरट्या नवरी विरोधात पोलीस ठाण्यात धाव घेतली. पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाचा तपास सुरू केला. पोलिसांनी नवऱ्या मुलीच्या आईवडिलांना बोलावून चौकशीला सुरुवात केली. तिने माझ्यासोबत असे का केले हे मलाच माहीत नाही असे नवऱ्या मुलाने म्हटलेले आहे. तर लोक अशी कशी फसू शकतात अशा सुद्धा कमेंट्स बऱ्याच लोकांनी केलेल्या आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.